भव्य नागरी सत्कार सोहळा सस्नेह निमंत्रण. किल्लारी गावातील सर्व सुजाण नागरिकांना विनंती की आपल्या औसा तालुक्याचे लोकप्रिय व कार्यसम्राट आमदार माननीय श्री अभिमन्यूजी दत्तात्रय पवार यांचा किल्लारी ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्कार सोहळा क्रांतिकारी मैदान किल्लारी येथे दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता आयोजित करण्यात आला आहे. तरी सदर कार्यक्रम सोहळ्यास आपण सहकुटुंब हजर राहून आपल्या लाडक्या आमदारांचा गौरव करावा ही नम्र विनंती. कार्यक्रमाचे ठिकाण क्रांतिकारी मैदान किल्लारी, दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी ठीक सहा वाजता. भव्य नागरी सत्कार सोहळा सस्नेह निमंत्रण. किल्लारी गावातील सर्व सुजाण नागरिकांना विनंती की आपल्या औसा तालुक्याचे लोकप्रिय व कार्यसम्राट आमदार माननीय श्री अभिमन्यूजी दत्तात्रय पवार यांचा किल्लारी ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्कार सोहळा क्रांतिकारी मैदान किल्लारी येथे दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता आयोजित करण्यात आला आहे. तरी सदर कार्यक्रम सोहळ्यास आपण सहकुटुंब हजर राहून आपल्या लाडक्या आमदारांचा गौरव करावा ही नम्र विनंती. कार्यक्रमाचे ठिकाण क्रांतिकारी मैदान किल्लारी, दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी ठीक सहा वाजता.